नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ, पुन्हा एका लेटेस्ट भरती अपडेटसह तुमच्याकरता घेऊन आलेलो आहे. ही भरती केवळ 12वी पास विद्यार्थ्यांसाठी असेल. ज्यांची 12वी झाली असेल ते या भरतीला नक्कीच अर्ज करू शकतील. तर चला मग बघूया कुठली भरती आहे ती. परंतु त्या अगोदर मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. तर चला मग सुरू करू आजच्या डिटेल भरतीकडे. मित्रांनो, पद निघाला बघा, नाविक पद निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता नावाडी या नावाचं पद आहे, त्याला सेलर असं सुद्धा म्हणता येईल. पदांची संख्या बघा, पदांची संख्या एकूण 260 आहे. 260 पदांकरता आहे. कुठल्या कॅटेगरीनुसार कशी पदं आहेत हे आपण डिटेल जाहिरात बघणारच आहोत. शैक्षणिक पात्रता काय असेल, जसं तुम्हाला सांगितलं 12वी पास तुमचं असले आणि विज्ञान तुमचं या ठिकाणी असणं गरजेचं आहे. थोडं विज्ञान लिहिताना गडबड झाली आहे, पण 12th science असेल तुमचं, 12th science with respect तुमचं मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स हे दोन विषय असणं या गरजेचे आहे. या पूर्ण भरतीमध्ये तुमच्याकडे जर फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे दोन विषयासह तुम्ही 12वी सायन्स उत्तीर्ण असाल तर तुम्ही या भरतीला अतिशय योग्य उमेदवार आहात. वयमर्यादा काय असेल, वय तुमचं 18 ते 22 या दरम्यान असायला हवं. वेतनमान काय असेल, वेतनमान तुम्हाला अतिशय छान मिळणार आहे. सुरुवातीलाच 21,700 व इतर भत्ते याप्रमाणे तुमचं वेतन हे जवळजवळ 40,000च्या जवळपास पोहोचणार आहे. बघा, केवळ 12वीवरती 40,000 रुपये वेतन तेही केंद्र सरकारच्या भरतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्रमोशन प्रोसेसमध्ये जर तुम्ही एलिजिबल झाला तर सरळ हे वेतन तुमचं बेसिकमध्ये 41,700 इथून सुरुवात होणार आहे. म्हणजे एकत्रित वेतन तुमचं 60,000 ते 70,000च्या दरम्यान तिथं राहू शकते. आता ही भरती निघालेली कुठं आहे, कशा प्रकारची पदं आहेत, एक्झाम काय असेल, संपूर्ण डिटेल्स आपण आता बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो बघा, ही आहे ती भरती ज्या भरतीबद्दल आपण बोलत होतो. भरती निघाली आहे जॉईन इंडियन कोस्ट गार्ड या अंतर्गत. इंडियन कोस्ट गार्ड तुम्हाला माहीत आहे, भारतीय तटरक्षक दल या अंतर्गत आहे. ॲज अ नाविक, नाविक म्हणून ही तुम्हाला भरती असेल. आता ही भरती बघा सेकंड फेज आहे, सेकंड बॅच आहे यावर्षी coast guard enrolment personnel test या अंतर्गत CGEPT ज्याला आपण असं म्हणता येईल त्या अंतर्गत आहे. आता अर्ज कधी करायचा आहे तर बघा 13 फेब्रुवारीपासून या ठिकाणी अर्जाला सुरुवात होणार आहे. 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 म्हणजे जवळजवळ 14 दिवस तुम्हाला अप्लिकेशन्स भरायला या ठिकाणी वेळ असेल. आता बघा एलिजिबिलिटी कंडिशन्स काय, तर एकतर तुम्हाला नाविक या पदाकरता अर्ज भरायचा असेल तर तुम्ही पुरुष इंडियन सिटीजन असणं गरजेचं आहे. स्त्रियांकरता या ठिकाणी अप्लिकेशन्स भरतायला अवेलेबल नाही आहे, तर मेल सिटीजन. तर बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता 12th pass तुमचं असणं गरजेचं आहे. मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स हे दोन विषय घेऊन तुम्ही त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता बघा या ठिकाणी त्यांनी दिलेलंच आहे, candidate are fill marks of all subject as mention in their marksheet while filling the online application. मग तुम्हाला अप्लिकेशन भरतानाच तुमच्या प्रत्येक विषयानुसार तुम्हाला मार्क्स तिथे भरायचे आहेत. वयमर्यादा पुन्हा बघा 18 वर्ष ते 22 वर्ष हा क्रायटेरिया असेल. म्हणजेच तुमचा जन्म 1 सप्टेंबर 2002 ते 31 ऑगस्ट 2006 या दोन तारखांच्या मधात होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला OBC SC ST असेल तर सरकारी नियमाप्रमाणे SC ST करता 5 वर्ष आणि OBC करता 3 वर्ष जे तुम्हाला तिथं त्या ठिकाणी आहे ते रिझर्वेशन वयामध्ये सवलत ज्याला आपण म्हणून मिळू शकतो. आता बघा व्हॅकन्सीज टेंटेटिव्ह कशा राहणार आहेत, तर बघा या तिथं 260 व्हॅकन्सीज तुम्हाला सांगितल्या आहेत. नॉर्थ रिजनमध्ये बघा 79 व्हॅकन्सीज आहेत. वेस्ट रिजनमध्ये महाराष्ट्र पडतो आहे. वेस्ट रिजनमध्ये बघा एकूण 66 व्हॅकन्सी आहेत. खास करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ही जी संधी आहे ही अतिशय छान राहणार आहे. नॉर्थ ईस्ट करता 68, ईस्ट करता 33, नॉर्थ वेस्ट करता 12, अंदमान अँड निकोबार करता 3 असे एकूण 260 व्हॅकन्सीज या ठिकाणी आहेत. महाराष्ट्र बघा तुम्हाला वेस्ट झोनमध्ये चंदीगड, महाराष्ट्र, केरळा, मध्य प्रदेश या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. कर्नाटक, गोवा, दादर नगर हवेली असेल, लक्षद्वीप असेल. इतरही झोनमध्ये तुम्ही तिथं अर्ज करायला अप्लिकेबल नक्कीच आहात. ठीक आहे. आता हे बघा, ह्या वॅकन्सी कमी जास्त होऊ शकतात, ती त्यांच्यावर डिपेंड आहे, हे त्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे. आता सिलेक्शन प्रोसिजर काय असेल तर बघा, सिलेक्शन प्रोसिजर या ठिकाणी 5 स्टेजेसमध्ये होणार आहे. बघा, पहिला स्टेज 2, 3 आणि 4, तर त्याचा स्टेजेस कशा असतील हे आपण नंतर या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे. आता बघा, स्टेज 1मध्ये तुमचं काय होणार आहे. स्टेज 1 एकदम सिम्पल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, म्हणजेच तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये सगळ्या व्यवस्थितशीर तुमचे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तुमचे ID proof बघितले जातील, तुमचे मार्कशीट वगैरे सगळ्या गोष्टी ह्या त्या ठिकाणी बघितल्या जातील. अप्लिकेशन सबमिट केल्यानंतरची ही सगळी गोष्ट त्या ठिकाणी तिथे तुमचं राहणार आहे. ठीक आहे. आता जसं त्या ठिकाणी बायोमेट्रिक रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्टेज 1मध्ये हे त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आता बघू या ठिकाणी तुम्हाला जी आहे ते तुमचं एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे तो आपण या ठिकाणी बघूया. बघा, स्टेज 1मध्ये तुमची जी आहे सेक्शन 1 आणि सेक्शन 2 ह्या ज्या आहेत ह्या एक्झाम तुमच्या रिटर्न एक्झाम या ठिकाणी होणार आहेत. सेक्शन 1मध्ये काय असणार आहे बघा तुमच्या, तर सेक्शन 1मध्ये तुमचा प्रश्न असेल 60 मार्काचा तुम्हाला मॅक्झिमम त्या ठिकाणी वेटेज असेल, 45 मिनटं असेल आणि 60 प्रश्न असतील. 60 प्रश्नाकरता 60 मार्क आणि 45 मिनटं तुम्हाला त्या ठिकाणी वेळ भेटेल. सब्जेक्ट कुठले असतील याच्यामध्ये बघा, मॅथमॅटिक्स करता तुम्हाला 20 असतील त्या ठिकाणी प्रश्न, 20 मार्क, इंग्लिश करता 10, रिजनिंग करता 10, GK करता 5, मॅथ, सायन्स, इंग्लिश, रिजनिंग आणि GK या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी सिलेबस असेल. याचा जर बघा सिलेबस असेल टोटली 10वी बेस असेल. ठीक आहे, क्लास 10th base तुमचा हा त्या ठिकाणी सिलेबस असेल. सेक्शन 2मध्ये काय असेल बघा, सेक्शन 2मध्ये दोनच विषय आहेत, मॅथमॅटिक्स 25 मार्काचा आणि फिजिक्स 25 मार्काचा, 50 मार्काचा असेल. या ठिकाणी 30 मिनिटात तुम्हाला 50 प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचे आहे. हा पूर्ण सिलेबस बघा क्लास 12th math आणि क्लास 12th physics या दोन सिलेबसवर अवेलेबल असेल. म्हणजे तुमचं 12वीमध्ये मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स चांगलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ही जी जॉब आहे ही त्या ठिकाणी करू शकता. मार्कांचं नॉर्मलायझेशन कसं होणार आहे हा फॉर्म्युला या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही इथे याचा स्क्रीनशॉट घेऊन हा नंतर तुमच्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता. आता बघा स्टेज 2मध्ये काय होणार आहे. स्टेज 2 पुन्हा त्यांनी सांगितलं आहे की based on computer examination ratio, computer based examination होणार आहे या ठिकाणी आणि ती कोण्या पद्धतीने होणार आहे, काय करणार आहे त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. जसं काही असेसमेंट अँड ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट असेल, ठीक आहे, फिजिकल फिटनेस टेस्ट असेल त्या ठिकाणी, ज्यामध्ये तुमची रनिंग असेल 1.6 किलोमीटर, 20 स्क्वॉटअप्स म्हणजेच उठाबैठक करावं लागतील आणि 10 पुशअप्स करावं लागतील. तर या पद्धतीने तुमची फिजिकल टेस्टसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे.
नंतर बघा, तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. स्टेज 3मध्ये काय होणार आहे, तर जे विद्यार्थी स्टेज 1 आणि स्टेज 2मध्ये पास झालेले असतील त्यांना पुढच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुन्हा त्या ठिकाणी प्री एनरोलमेंट मेडिकलसाठी करावं लागणार आहे. ठीक आहे. पुन्हा आणि स्टेज 4मध्ये बघा, जे विद्यार्थी स्टेज 4मध्ये असतील त्यांना ट्रेनिंगकरतासुद्धा टाकल्या जाणार आहे आणि ट्रेनिंगमधून सगळ्या गोष्टी पार केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्या जॉबला अप्लाय करू शकाल. आता बघा, अप्लिकेशन कसं भरायचं, तर बघा, ऑनलाईन अप्लिकेशन जसं तुम्हाला सांगितलं आहे 13 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 27 फेब्रुवारीला त्या ठिकाणी ही त्या ठिकाणी शेवटची तारीख असेल अप्लिकेशन करण्याकरता. लॉग इन कुठं करायचं आहे, तर https://joinindiancoastguard.cdac.in/cgept या लिंकवर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून तुमचा स्पेशल ID create करून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचे. तुम्हाला भरतीबद्दल आणखी काही क्वेश्चन्स विचारायचे असतील तर सरळ इंडियन कोस्ट गार्डनी एक लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, https://joinindiancoastguard.cdac.in/cgept/FAQs या ठिकाणी फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चनमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न त्या ठिकाणी टाकू शकता किंवा मेल बघा, लिहून घ्या एकदा, ह्या मेल ID तुमच्याकडे असू द्यात, जसं की icgcell@cdac हा मेल आहे. त्या मेलवर सुद्धा तुम्ही त्या पद्धतीनं तुमच्या क्युरीज ह्या विचारू शकता. डॉक्युमेंट वगैरे कसे लागतील, कोण्या पद्धतीचे असतील, तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती तुम्ही एकदा बघून घ्याल. डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत त्याची लिस्ट यांनी या ठिकाणी वेबसाईटवरती उपलब्ध करून दिलेली आहे, तेही तुम्ही त्या ठिकाणी बघण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक्झामला कुठलाही त्रास त्या ठिकाणी होणार आहे. आता बघा, एक्झामिनेशन कधी होणार आहे. बघा, स्टेज 1ची जी एक्झाम ते कदाचित मिड किंवा एंड एप्रिल 2024ला होणार आहे, म्हणजे एप्रिलच्या आसपास तुमची एक्झाम होणार आहे. स्टेज 2ची मेमध्ये आणि स्टेज 3ची ऑक्टोबरमध्ये तुमची एक्झाम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे अगदी साचेबद्ध पद्धतीनं या ठिकाणी जो आहे तो तुमचा चालणार आहे सिलेबस म्हणा किंवा ते एक्झामिनेशनची पिरियड म्हणा. तुम्हाला कुठल्या डॉक्युमेंट, कुठल्या स्टेजला काय डॉक्युमेंट्स लागतील त्याची पूर्ण लिस्ट त्यांनी त्या ठिकाणी हे वेबसाईटवरती आणि जाहिरातमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. आता आपण पद बघितलं, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता कशी असेल, वयोमर्यादा, वेतन व भत्तेसुद्धा बघितलेले आहे. तारीख पुन्हा तीच 13/2/2024 ते 27/2/2024 आहे. ही 3 झालेलं आहे चुकून, तिथे त्या ठिकाणी तुम्हाला 2 करायची आहे. म्हणजे काय की 2 तारखेपर्यंत 27 2 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारीपर्यंतच तुम्हाला 27 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन त्या ठिकाणी भरायचे आहेत. ठीक आहे. स्टेज 1 टू स्टेज 5 सांगितलेलं आहे आपण इथं. स्टेज 4पर्यंत तुमची फायनल असेल आणि 5 ही तुमची रिझल्ट प्रोसेस असेल, त्यामुळे स्टेज 5 CBT होणार आहे, फिजिकल फिटनेस होणार आहे, हेही तुम्ही त्या जाहिरातीमध्ये बघितलेलं असेल. ॲप्लिकेशन फीस बघा, इतर म्हणजे जे SC ST महिला प्रवर्ग असेल त्यांना, म्हणजे SC आणि ST महिला प्रवर्गांना या ठिकाणी ॲप्लिकेबल नाही आहे, तर त्यांना कुठलाही शुल्क नाही आहे आणि इतरांना 300 रुपये त्या ठिकाणी ॲप्लिकेशन शुल्क भरायचं आहे. वेबसाईट एकदा पुन्हा उतरून घ्या, https://joinindiancoastguard.cdac.in/cgept।
या अंतर्गत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन्स ह्या 13 तारखेपासून त्या ठिकाणी सबमिट करायचे. तर मित्रांनो, ही होती एक अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज इतरांना शेअर करा. तुमच्या आजूबाजूला जेही विद्यार्थी 12वीची तयारी करत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून एक नवीन संधी आपल्या विद्यार्थ्यां चॅनलमार्फत या विद्यार्थ्यांसाठी एक उपलब्ध होईल. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.